पार्से सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या देणगी कूपन विक्रीचा शुभारंभ नुकताच पार्से येथे सरपंच अजय कलंगुटकर आणि माजी जिल्हा पंचायत सदस्य दीपक कलंगुटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. गणेशोत्सवाच्या तयारीला गती देण्यासाठी आणि मंडळाच्या उपक्रमांना आर्थिक बळ देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला आहे. स्थानिक नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
हेंच्यांनी आयज लॉटरीचें उद्घाटन हांगासर केल्लें आसा आनी उद्घाटन केलें म्हणजे एक वर्साचे वर्सा आमी मोठ्या उत्साहान हो सार्वजनीक गणपती उत्सव साजरो करतात. आयज बरें दिसता की आमचे जे यूथ आहात, हे युथांनी हो आयज जो गणपतीचो उत्सव आहा तो 2 वर्सां जाली, 3 वर्सां जाली, की तेंच्या हातीन गेल्लो दिल्लो आसा. अध्यक्ष आमचो सिद्धेश नायक आसा, हो बऱ्यापैकी ते उत्सवाचे गणपती विसर्जन काम करता. ते खातीर हे आयज लॉटरीचें उद्घाटन केल्लें आसा. ह्या लॉटरीक प्रत्येकाने ह्या गणपतीच्या उत्सवाक, ह्या लॉटरीच्या निमित्तान हातभार लावचो.
आयज पार्से सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ हेंच्यांनी लॉटरीचें इनॉग्रेशन आयज हांगासर केल्लें आसा. गणपती उत्सव म्हटल्यार आमच्या गोंयांत चड सांगपाची गरज ना, तो मोठ्या उत्साहानूच सगळ्याक साजरो जाता. पूण सार्वजनीक म्हटलो की अर्थसहाय्य किंवा आर्थीक मदत ही गरज आसता आनी त्या निमतान पार्से गणेशोत्सव मंडळान आयज ज्यो लॉटरीचो इनॉग्रेशन केला तेज्या खातीर हांव तांकां शुभेच्छा दिता की तेंच्यो सगळ्यो लॉटरी ह्यो खोपच्यो आनी तांकां एक बरें अर्थसहाय्य हेतूनसून मेळचें. तशें पळोवपाक गेलो जाल्यार आमच्या गांवान हो कितलींशींच वर्सां, गेली 48 वर्सां हो गणपती पुजलो वयता.